नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महानगरपालिका निवडणुकींच्या निकालाचं सगळं कवित्व आता चालू राहणार आहे. काल आम्ही व्हिडिओ केला, आज संध्याकाळी पण व्हिडिओ करतो आहोत. पण आज सकाळी मुद्दाम एक थोडासा वेगळा विषय, जो ज्या राज्यामध्ये आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या पश्चिम बंगालसाठी फार महत्त्वाचा आहे. पश्चिम बंगालमध्ये आयपॅक म्हणून जी संस्था आहे तिच्या कार्यालयावरती ईडीनं धाड टाकलेली होती, म्हणजे तपास चालू होता. आणि अचानक तिथे ममता बॅनर्जी, तिथले राज्याचे डी आय जी म्हणजे पोलीसचे सर्वोच्च अधिकारी पोलीस खात्याचे, आणि दुसरी गोष्ट तिथले कमिशनर आयुक्त, या दोघांच्या सोबतीनं तिथे घुसल्या, अक्षरशः घुसल्या. जिथे रेड चालू होती, काही फाईल आणि एक मोबाईल पेनड्राईव्ह काहीतरी उचललं आणि त्या सरळ बाहेर निघून गेले. त्यांची ही कृती इतकी चमत्कारिक, इतकी विचित्र, कायद्याच्या दृष्टीनं इतकी अडचणीची होती की ईडीनं तातडीनं त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयामध्ये सुद्धा ज्यावेळेस ही प्रकरण समोर आलं तेव्हा ह्यांनी व्हॉट्सअप मेसेज ते समोर आलेले आहेत. इतकी गर्दी केली त्या न्यायालयामध्ये सगळ्या वकिलांनी आणि त्यांनी अक्षरशः न्यायाधीशांना स्वतःची खुर्ची सोडून चक्क पळावं लागलं. ही परिस्थिती आल्याच्या नंतर प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. ते उठून लगेच तातडीनं दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयानं जे थोबाडलेलं आहे ममता दिदींना, आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी वेळ मागून घेतला आहे. न्यायालयीन प्रक्रिया आहे, प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरची व्यक्ती असल्यामुळे त्यांना निदान इतकी तरी सूट मिळाली की काही वेळ मिळाला, अवधी. अन्यथा दुसरी जर कोणी व्यक्ती असली असती तर तातडीनं ह्या सगळ्या प्रकरणात ती तुरुंगात गेली असती. सगळ्यात पहिला प्रश्न उपस्थित होतो आणि आत्ता तुमच्यासमोर हा मी व्हिडिओ ठेवतोय त्याच वेळेस काल लागलेल्या निकालाचं सगळं कवित्व चालू आहे. विरोधक इतके बावचळलेले कसं काय? ते स्वतः प्रत्यक्ष काही अशी काहीतरी कृती करतात आणि नंतर निकालातून लोकांनी महाराष्ट्रासारखा फटका दिल्याच्या नंतर मग बोंबलत बसतात, ई व्ही एममध्ये कसा दोष आहे, व्ही व्ही पॅटमध्ये कसा दोष आहे, ते पाडू मशीन कसं आहे किंवा शाई कशी पुसली जाते, सगळे म्हणजे तो नापास होणारा विद्यार्थी ज्याला नापास होण्याचा आत्मविश्वास असतो, काहीच अभ्यास न केलेला, तो जसं वेगवेगळे कारणं शोधतो ना तसा प्रकार आहे. आत्ता ज्या पद्धतीचं वर्तन ममता दिदी करतायत ते सगळंच्या सगळं म्हणजे जो काठावरचा मतदार आहे तो पूर्णपणे विरोधात जाण्याच्या दृष्टीनं सगळं चालू आहे. उद्या निवडणुकीचे निकाल ह्यांच्या विरोधात गेले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. ही आणि अशीच परिस्थिती महाराष्ट्रात कोरोना काळात उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री पदावरती होते त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनेही दिसत होती. त्याचा परिणाम म्हणजे नंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा सफाया झाला, नगरपालिका निवडणुकीत सफाया झाला आणि आत्ता आज जे सगळं चालू आहे कवित्व महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालात तर दिसतोच आहे. तुमची जी करणी आहे, एजी कार तिथल्या त्या महा मेडिकल कॉलेजच्या त्या ह्याच्यावरती झालेला बलात्कार आणि ते सगळे उसळलेलं कठवा, बाकीचे सगळे प्रकरणं बघा, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिम बंगालमध्ये तर निवडणूक निकालानंतर एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या किंवा कुटुंब म्हणजे चार पाच हजार लोक ते सगळे विस्थापित होऊन त्यांना आसाममध्ये जावं लागलं होतं. इतकं भयानक वातावरण या पश्चिम बंगालमध्ये, कलकत्त्यात किंवा एकूणच पश्चिम बंगालमध्ये होतं. ती निवडणूक त्यांनी जिंकली. महाराष्ट्रामध्ये मी परत परत योगायोगानं आता हे निकाल लागतात आणि तिथली परिस्थिती, महाराष्ट्रामध्ये फक्त अडुसष्ट जागी बिनविरोध, एकोणसत्तर जागी बिनविरोध निवडून आले होते. तर किती आकांडव तांडव केला, कोर्टात गेले, कोर्टानं थप्पड मारली, आम्ही त्यावर वेगळा व्हिडिओ केला. आणि ह्या पश्चिम बंगालमध्ये चौदा हजारपेक्षा जास्त जागा इथे तरी माघार घेतली, तिथे अर्जच भरू दिले गेलेले नव्हते लोकांना. चौदा हजारपेक्षा जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे ग्रामपंचायतच्या निवडणुकापासून जिल्हा परिषद सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये इतक्या जागा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयानं तोंडात बोटं घातले अशी परिस्थिती होती. त्याच्याबद्दल हे काय नाही बोल. आणि आता जो हा कळस झालेला आहे की प्रत्यक्ष अधिकृतरित्या सरकारी फाईल उचलतं कोणीतरी मुख्यमंत्री पदावरती असतं, जण अक्षरशः चोरी करून पळून जावं त्या पद्धतीनं उठून ती निघून जाते तिथून. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा पराभव ममता शासनाचा असा आहे की त्यांच्या पोलिसांनी ईडीवरती एफ आय आर दाखल केले होते की तुम्ही येऊन कसं काय आमच्या एखाद्या कार्यालयात जाता आणि घुसता आणि धाडी टाकता. वस्तुतः ईडीच्या धाडी ह्या अशा रात्रीतून पडत नाहीत, म्हणजे तुम्हाला जरी रात्रीतून पडत असलेल्या दिसत असल्या तरी त्याच्या मागचं ती जी संस्था आहे उदाहरणार्थ तिचं बँक खातं, तिच्याबद्दलची माहिती आधी कित्येक वर्षापासून गोळा केलेली असते आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून शेवटचा भाग म्हणून तुम्हाला ती धाड पडलेली दिसते. ममता बॅनर्जी त्यांचे समर्थन करणारे हे यासाठी अडचणीत आलेले आहेत की ईडीनं ह्या संदर्भात सगळी पूर्ण आधीची तयारी प्रत्यक्ष लोकाला दिसताना जरी ती धाड दिसत असली तरी ह्याचे जे काही सगळे म्हणजे ही जी केस तयार केलेली असते ते कित्येक महिन्यांपासून चालू असतं सगळं. कोळसा घोटाळा आणि बाकीच्या प्रकरणामध्ये हे लोक कसे आहेत, त्यांच्या बँक खात्यातून व्यवहार कसे झाले, पैसे इकडून तिकडे गेलेत, हे सगळं आधी तपासल्या गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर ही धाड पडलेली आहे. त्याच्यामुळे हे जे म्हणतात की आमच्या पार्टीचं ते काहीतरी कार्यालय किंवा ते आमच्या पक्षाला सल्ला देणारी ती संस्था होती आणि त्याच्यावरती धाड मार टाकणारे तुम्ही कोण, आम्ही तुमच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल करतो, हे असं धसचोटशाही चालत नाही. हा भारत आहे, लोकशाही जिवंत इथे अजून. आणि योगायोगानं ह्या इंडिया आघाडीचं काय किंवा ममताचं सरकार केंद्रात नाही ना, ते ह्यांनी काय गोंधळ घातला असता देव जाणे. ममता दिदींनी ज्या पद्धतीचं वर्तणूक केलं त्याच्यावरती ते आम्ही यापूर्वी पण व्हिडिओ केलेला होता. पण आता न्यायालयाने ज्या पद्धतीने यांना फटकारलेलं आहे ह्यांना किती मुदत दिली तरी एक तर सर्वसामान्य कायद्याचं ज्याचं थोडंफार अगदी अबकडं ज्याला कळते त्या कोणालाही माहिती ही गोष्ट की सरकारी कार्यालयामध्ये का सरकारी कामकाजात अडथळा आल्याच्या नंतर अगदी विना चौकशी तातडीनं सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, तुमच्यावर कारवाई होती, तुरुंगात जावं लागतं. आणि इथे तर इतकं उच्च पदस्थ असं सगळं हे प्रकरण आहे. तिथे त्या आय टीची ईडीची जी कारवाई सगळी चालू आहे, तुम्ही एरवी ईडीवरती किती टीका करा, तुम्हाला कुठल्याही सरकारी सगळ्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये तसंच उत्तर द्यावं लागतं. तुम्ही सरकारी पदावरती असाल तर तुम्ही धचटपणे जातन घुसतन मी फाईल उचलून आणतो असं नाही जमत. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ममता दिदींचा जो पराभव झालेला आहे की तो न्यायालयाने नेमकं त्याच्यावरती बोट ठेवलेलं आहे, त्यांच्या ह्या कृतीवरती बोट ठेवलेलं आणि आता ह्यांना त्याचं उत्तर देता देता ह्यांना घाम फुटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे सगळं सरकार जणू काय आपल्या हातामध्ये आहे, आपण त्याचे जसं काही सम्राट आहोत अनभिषिक्त, ह्या पद्धतीची जी वर्तणूक होती आणि हे सगळं आता लोकांच्या समोर गेलेलं आहे. समाज माध्यमांची ताकद इतकी आहे, आम्ही वारंवार सांगतो की हे जे सगळं आम्ही करतो ते आमचं सगळा कंट्रोल तुमच्या हातामध्ये आहे. दिदींचं हे सगळं वागणं सर्वसामान्य लोकांनी त्या दिवशी ताबडतोब जेव्हा ते व्हिडिओ समोर आले तेव्हा बघितलेलं आहे आणि याचा एक निश्चित परिणाम प्रत्यक्ष पश्चिम बंगालमधला जो एक सुजाण त्यातल्या त्यात विचार करू शकणारा मतदार आहे त्या वर्गावरती पडणारच पडणार. आणि त्या सगळ्याचा निकाल, त्याचा सगळ्याचा निष्कर्ष नंतर निष्पन्न काय होतं तर ते प्रत्यक्ष निकालात दिसतं, जे आज महाराष्ट्रामध्ये घडताना दिसत आहे. कोणी चालवलं होतं हो हा narrative Thackeray brand, Thackeray brand? कोणी चालवलं होतं हो Mumbai मराठी माणसाची? Mumbai मराठीच माणसाची आहे. आताही महापौर जो काही भाजपकडून होईल तो मराठी माणसाचाच होईल, पण ती बोंब करायची, पत्रकारांना हातील धरायचं, तशा मुलाखती हे करून आणायच्या. व्हिडिओ तर इतके आलेले, तुम्ही परत एकदा तुमच्यापैकी ज्यांना कोणाला वेळ असेल आत्ता ह्या निकालाच्या नंतर आणि निकालाच्या थोडेसे आधी असलेले हे जे <laughs> तथाकथित आमचे महान घंटातज्ञ, लेबरांडू, विद्वान पत्रकार आहेत ना, ह्यांचे व्हिडिओ तुम्ही करमणूक म्हणून पहा. काय मांडणी करत होते हे, काय बोलत होते हे. आम्ही एक मुद्दा सरळ साधा असा मांडलेला होता की हे लढतच नाहीये तितक्या जागी. एकोणतीसच्या एकोणतीस महापौर उद्धव ठाकरे आणि मनसेचे झाले असं मी गृहीत धरतो असं म्हणलं होतं मी तर. पण तुम्ही लढायला तर पाहिजे. एक तर तुमच्या हातामध्ये जास्त कुठली सत्ता नसल्यामुळे सर्वसामान्य लोक असा विचार करतील की डबल इंजिनचं सरकार आहे, तसं ट्रिपल इंजिनचं सरकार करून टाकू, जेणेकरून आपल्याला जर मिळणार असेल तर फायदा मिळेल. ह्यांना जर निवडून दिलं तर हे सकाळी उठल्यापासून किरकिर सुरू करणार, राज्य आम्हाला काही करू देत नाही, केंद्र आता आम्हाला काही करू देत नाही. ही अशाला अशी बाब ममताला लागू पडते. जो आक्रस्ताळेपणा ममता आता करतायत केंद्राच्या विरोधात, तिथला एक सर्वसामान्य मतदार काय विचार करेल? उद्या जर हिला निवडून दिलं तर वरती तर केंद्रामध्ये तर मोदीच बसलेले, अमित शहाच बसलेले, ही परत साडेतीन वर्ष किरकिर करत बसणार.
त्याच्यामुळे पुढच्या वेळेस बदल करायचा असेल तर केंद्रापासूनच करू. आता केंद्रामध्ये जी सत्ता आहे तीच आपण राज्यामध्ये आणू, जेणेकरून डबल इंजिनचं सरकार होऊन आपल्याला फायदा तरी मिळेल. आणि हे सगळं एरवी ज्या मतदाराने विचार केलेला नव्हता, तुमच्या अशा आक्रस्ताळे वागण्यानं हा जो काठावरचा मत, त्यांच्याकडे सदतीस अडतीस टक्के मत आधीच आहे, तुमचे सत्तेचाळीस टक्के, तर हा बॉर्डरवरचा पाच सात टक्केवाला मतदार तिकडचा इकडे फिरला की तुम्ही मागे जाता आणि ते पुढे जातात, हे लक्षात घ्या. हे जे काही वारंवार बोंब करत होते, बोंब करतायत, रस्त्यावर उतरतायत, आक्रस्ताळे पण करतायत, फाईल असे उचलून चोरी करून पळून चाललेले आहेत. आणि पुन्हा तुम्ही पुढच्या वेळेस निवडून आल्याच्या नंतर म्हणणार दिल्ली आम्हाला काही करू देत नाही, आमचे पैसे देत नाही, टॅक्सचे पैसे वाटले तसे तुम्ही अजूनही ते सगळं नॅरेटिव्ह ह्यांचं ऐका. जर तुम्ही हेच वारंवार बोलत राहिला तर सर्वसामान्य मतदार असा विचार करेल की याच्यापेक्षा आपण त्यांनाच निवडून देऊ. ममताच्या या कृतीवरची जी त्यांना फटका कोर्टानं लगवलेला आहे त्याच्यावरची उसंतवाणी उसंतवाणी कोर्टाने फटके मारताच आज उतरला माज ममताच. तपासात करी ढवळाढवळ दिसे मळमळ राजकीय. केंद्रीय यंत्रणा वरती आरोप स्थगितीचा चोप मिळायचा. आपुल्या पदाची मर्यादा सोडून कायदा मोडून वागणे हे. तेच आता दिसे अंगाशी आलेले बाहुले झालेले प्रशासन. मतदारा दिसे अवघे हे पाप त्यांनी मनी माप काढलेले. जनता निर्णय करेल कडक दावेल सडक कांत म्हणे दावेल सडक कांत. ममता बॅनर्जींच्या बाबतीमध्ये तर जे व्हायचं ते होईल, निवडणुका तोंडावरती आहेत. महाराष्ट्रातल्या मतदारांनी तर प्रत्यक्ष करून दाखवलेलं आहे. हे जे सगळे पत्रकार अर्धवट आता आपल्याकडून बोलत होते Mumbai च्या बाबतीमध्ये, आता हेच सगळे पश्चिम बंगालमधल्या निवडणुका त्याच्यातले तुम्ही ह्या सगळ्यांची व्हिडिओ पहा. यापूर्वी बिहारच्याही निवडणुकीच्या आधी हेच झालेलं होतं, दिल्लीच्याही निवडणुकीच्या आधी हेच झालेलं होतं. प्रत्येक वेळी हे बोंबा मारतात. कन्हैया कुमारचं ज्या कौतुक करत होते त्या कन्हैया कुमारला तर साधं तिकीटसुद्धा दिलेलं नाही बिहारमध्ये, पण ह्यांची सगळ्यांची बोंब आधीच चालायची. याच पद्धतीनं ममता बॅनर्जीच्या बाबतीमध्ये सुद्धा आरडाओरडा केला जाईल, त्यांच्या बाजूनं वेगवेगळे लेख लिहिले जातील, व्हिडिओ केले जातील. निकालाच्या नंतर मात्र हे सगळे गायब झालेले असतील. त्याचं ढळढळीत पुरावा म्हणजे Mumbai चे निकाल, महाराष्ट्राचेच, विशेषतः Mumbai चे. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.